राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष का जो एक कोर कमेटी बैठक है, आगे चुनाव की तैयारी है, यहाँ उम्मीदवार उपस्थित हुए हैं, तो क्या आगे का कार्यभार है, किस तरीके का नियोजन है, बताइए.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या कोर कमिटी पार्लमेंटरी बोर्डची बैठक आज त्र्यंबकेश्वर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये संपन्न झाली आणि सदर बैठकीमध्ये राज्यात होऊ घातलेल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका पक्षाच्या वतीने ठरवण्याचा निर्णय या ठिकाणी आज पारित करण्यात आला आणि पक्षाच्या वतीनं जे जे मतदारसंघ लढवण्यात येणार आहे त्या सगळ्याच मतदारसंघात अत्यंत जोमाने तयारी करण्याचा निर्णय देखील आज या ठिकाणी पारित करण्यात आला.
और मुरबाड विधानसभा से विठ्ठल चौधरी जी आए हुए हैं, आप किस तरीके का जरा तैयारी बताइए.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रभाव ज्या ज्या मतदारसंघामध्ये आहे, ज्या ज्या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची फळी मजबूत आहे, ते सगळे मतदारसंघ राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष लढवणार आहे. आणि मुरबाड मतदारसंघाची तयारी 1-1.5 वर्षापूर्वीच सुरू केलेली आहे. विठ्ठलजी चौधरी हे आमचे तेथील संभाव्य उमेदवार आहे आणि त्या मतदारसंघात देखील त्यांनी अत्यंत जोमाने अशी तयारी सुरू ठेवली आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं लक्ष मुरबाड विधानसभेवर विशेषतः विठ्ठलजी चौधरी यांच्यावर आहे आणि ही जागा जिंकण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे समस्त नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते देखील कामाला लागले आहेत.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष के जो पदाधिकारी यहाँ इकट्ठे हुए हैं, उनको क्या आप संदेश देना चाहते हैं?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या समस्त नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना या बैठकीमध्ये सूचित करण्यात आलं आहे की राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत जोमाने आणि वेगाने सुरू आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, महिला असतील, युवती असतील, युवक असतील, हे प्रवेश करत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा ओघ सुरू आहे आणि म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची जी ताकद आहे ही दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणून विधानसभा आणि लोकसभा अत्यंत उमेदीनं, ताकदीनं आमचा पक्ष लढवणार आहे.
धन्यवाद साहेब. मैं Thalak varta से नारायण कुमार पांडे, नासिक, त्र्यंबकेश्वर.